अकोल्यात गेट डेटिंग ॲपद्वारे पुरुषांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश अकोल्यात गेट डेटिंग ॲपद्वारे पुरुषांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केलाय सध्या गेट डेटिंग ॲपचं समलिंगी पुरुषांसाठी फसवणुकीचा मोठा अड्डा बनलाय या ॲपच्या माध्यमातून काही गुन्हेगार ब्लॅकमेलिंग लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीच्या जाळ्यात अडकवत आहेत अकोल्यात देखील गेट डेटिंग ॲपच्या माध्यमातून बँकेच्या एका अधिकाऱ्याची मोठी फसवणूक झाली आहे या ॲपवर ओळख बनवली त्यानंतर या अधिकाऱ्याला भेटण्यासाठी अज्ञातस्थळी बोलवण्यात आलं आणि तिथं चौघांनी त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला तर इतकंच नव्हे या संपूर्ण घटनेचा मोबाईल मध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला पुढे बँकेच्या अधिकाऱ्याला ब्लॅकमेलिंग करत तब्बल ऐंशी हजार रुपयांनी आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे चौघांपैकी दोघांना पकडण्यात अकोला पोलिसांना यश आलं असून मनीष नाईक आणि मयूर बागडे असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत पुलिशन खदान हातीमध्ये बँक अधिकारी आहे त्या बँक अधिकाऱ्यांनी एक सोशल मीडियावरून एक ॲप इन्स्टॉल केला होता त्या ॲपमध्ये आपण मित्र बनून आपल्याला काही शारीरिक काही गरजा असतील तर ते आपण आपण भागवू शकतो अशा पद्धतीचं त्याच्यावर त्यांचे चॅटिंग झालेलं आहे त्या चॅटिंगवरून मग ते दोघांनी भेटायचं ठरलं आणि ठरल्यानंतर तो हा जो आरोपी आहे हा त्यांना घेऊन एका ठिकाणी गेला तिथे मग त्याचे मित्र आले मग त्यांनी काही त्या ठिकाणी कृत्य केल्यानंतर त्याचं चित्रीकरण केलं ते सर्व असले चित्रीकरण असल्यामुळं मग या बँक अधिकाऱ्याकडून त्यांनी त्याच्या अकाऊंटमधले पैसे जवळपास ऐंशी हजार रुपये घेतले आणि त्यानंतर त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून त्याला पुन्हा खंडणी मागणं सुरू केलेलं आहे मग त्यांनी आम्हाला तक्रार दिल्याच्या नंतर आम्ही त्याची विरचना रखून एक ट्रॅप रचला आणि त्याच्यामधले दोन आरोपी आहेत ते आम्ही अटक केलेले आहे आणि आमची पुढील कारवाई सुरू आहे